महाभारतामध्ये जरासंध होता. माणूस कसला राक्षस असतो. कितीतरी राजांना त्याने कैद करून ठेवलं होतं, केवढे तरी गुन्हे केले होते. या राक्षसाचा पाडाव करण्यासाठी भीम, अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण मगध देशी गेले. भीमाने जरासंधाला युद्धाचं आव्हान दिलं. भीम शक्तिशाली होताच, पण जरासंध सुद्धा तुल्यबळ होता. दोघांमध्ये युद्ध जुंपलं. कितीतरी काळ हे युद्ध चालू होतं. कोणीच हार मानायला तयार नव्हतं. अखेर एक क्षण आला आणि भीमाने संधी साधली. त्याने जरासंधाला मधोमध उभा फाडला. जरासंधाला मारल्यानंतर भीम वळाला आणि विजयी मुद्रेने परत येऊ लागला. तेवढ्यात त्याला हसण्याचा आवाज आला. भीमाचा आपल्या कानांवर विश्वास बसेना. त्याने वळून पाहिलं तर जरासंध पुन्हा जोडला गेला होता. त्याला कळेना असं कसं झालं. हे खरं तर जरासंधाच्या जन्मामागचं रहस्य होतं. एक विचित्र वरदान त्याला प्राप्त झालं होतं, त्यामुळे तो असा जोडला जात होता. भीमाने पुन्हा एकदा संधी साधली आणि जरासंधाला परत तसंच उभं फाडलं, पण पुन्हा तो जोडला गेला. 3-4 वेळा हे घडलं. भीम आता वैतागला. तो तोच तोच उपाय करून आता थकला. त्याला काय करावं हे समजत नव्हतं. कृष्ण शांतपणे या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण करत होता. काही वेळ विचार केल्यानंतर श्रीकृष्णाला उपाय सापडला. भीम आपल्याकडे कधी पाहतोय याची तो वाट बघत होता. भीमाला काही सुचत नव्हतं. आता कृष्णाकडून तरी काहीतरी उपाय मिळेल या आशेने त्याने कृष्णाकडे पाहिलं. कृष्णाने जवळच असलेलं एक केळीचं पान उचललं. हे केळीचं पान जणू काही जरासंध आहे असं दाखवत त्याने जरासंधाला भीम जसा मधोमध फाडत होता तसंच केळीचं पान त्याने मधोमध फाडलं. पण इतकं करून तो थांबला नाही. त्याने या पानांचे तुकडे तिथेच न टाकता विरुद्ध दिशांना टाकले. भीम समजायचं ते समजला. त्याने पुन्हा एकदा संधी साधून जरासंधाला तसाच उभा फाडला, पण यावेळी त्याला फाडल्यानंतर त्याने त्याचे दोन्ही तुकडे दोन विरुद्ध दिशांना फेकले आणि आता जरासंध जोडला गेला नाही. भीमाला खूप आनंद झाला. त्याने हे युद्ध जिंकलं. ही गोष्ट महाभारतातली असली तरी देखील कृष्णाने दिलेला उपाय हा आत्ताच्या काळात सुद्धा लागू होतो. कसा? तर एखाद्या अडचणीकडे, एखाद्या प्रॉब्लेमकडे अनेकदा आपण एकाच दिशेने बघत असतो, त्यावर आपण एकाच दिशेने उपाय शोधत असतो आणि अनेकदा तो उपाय काम करत नाही आणि आपल्याला असं वाटतं की या अडचणीवर आपल्याला काही उपाय मिळू शकत नाही आहे. पण इथेच कृष्ण महत्त्वाचा ठरतो. तो दुसऱ्या पद्धतीत एखाद्या वेगळ्या प्रकारे एकाच प्रॉब्लेमकडे बघायला आपल्याला शिकवतो आणि दुसऱ्या पद्धतीत विचार केला तर अगदी सोपं सोल्युशन आपल्याला सहज सापडू शकतं, हे तो त्याच्या कृतीतून दाखवून देतो.
कृष्णाचा हा उपाय तुम्हाला देखील पटला असेल तर ही गोष्ट तुमच्या आप्तेष्टांपर्यंत शेअर करायला विसरू नका. Positive Tea with Varun Bhagwat.